राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis आंची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलाम सुफलाम, कृषी क्षेत्राचा होणार विकास. राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं आता विकासाची गंगा गावागावात वाहणार. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार योजना तयार केली. या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळं महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीतही वाढ होऊन विहीर व तलावांचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळालं. त्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ झाली. नद्या, विहीर, तलाव भरभरून वाहतील. यामुळं शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होऊन हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे.
जलयुक्त शिवारच्या अंतर्गत जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत Devendra fadnavis, त्यांनी खूप या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये खूप चांगला जलयुक्त शिवाराच्या अंतर्गत चांगला उपक्रम राबवला आणि शेतकऱ्यांचा खूप फायदा झाला.
हे जे जलयुक्त शिवार योजना याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
जलयुक्त शिवार खूप शेतकऱ्यासाठी पोषक आहे.
कोण काढली योजना?
हे आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी खूप चांगली योजना काढली आणि त्यानंतर अंतर्गत शेतकऱ्यासाठी खूप याचा फलदायक होणार आहे आणि भविष्यामध्ये याचा फायदा होत आहे.
ही योजना चांगली आहे शेतकऱ्यांसाठी.
खूप चांगली सोय.
पाण्याचा जो म्हणजे अ, पाण्याची जे पातळी आहे ते खा वर आली याच्यामुळे.
म्हणजे पाण्याची पातळी जी आहे ते आज जे पहिले खालावली ते आज ते वाढलेली पातळी आहे. योजना आहे ते खूप चांगली फलयुक्त योजना आहे आमच्या शेतकऱ्यासाठी आणि जलयुक्त शिवार जी योजना आहे ती आमच्या फडणवीस साहेबांनी काढली, अतिशय फलयुक्त योजना आहे. आणि याच या ठिकाणी जे जे फडणवीस साहेबांनी जी योजना काढली त्याचा आम्ही उपकार मानतो आणि फडणवीस साहेबांचे धन्यवाद.
नाव?
मी अनिल भगत.
तर आपल्याला जलयुक्त शिवार माहिती अ, जलयुक्त शिवार योजनेबद्दल माहिती आहे?
हो, माहिती आहे ना.
बरं, कशी आहे ही योजना आणि या योजनेचे काय फायदे आहेत?
हे आम ही योजना जी आहे ती आपले उपमुख्यमंत्री अज देवेंद्रजी फ फडणवीस यांची आहे. या योजनेमुळे आमच्या भागाला भरपूर फायदा झाला. आमच्या इथे जे दोन वर्षापासूनचा दुष्काळ होता तो दुष्काळ आता संपलेला आहे. विहिरींनाही आता क मुबलक पाणी आलं, नाही तर पहिले प विहिरीलाही काही पाणी नव्हतं. आता मुबलक पाण्यामुळे आम्ही आमचं सर्व सर्व शेती बागायती झाली आता. या योजनेमुळे आमच्या माझ्यासकट तर सगळ्या शेतकऱ्याचा फायदा झाला. ही योजना तर सर्वांच्यासाठी फायद्याचीच आहे.
Devendra fadnavis यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना ही झाली आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.